या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
आमदार माणिकराव कोकाटे समर्थक असलेल्या सिन्नर नगर परिषदेतील माजी नगरसेवकांनी केलेल्या आरोपाचे माजी नगराध्यक्ष किरण डगळे यांनी खंडन करत केवळ राजकारण करण्याहेतू सूडबुद्धीने आरोप करीत असून त्यात कुठल्याही पद्धतीचे तथ्य नसून उलट हे सगळे स्वतः सत्तेत असताना केलेला भ्रष्टाचार विसरू नये, वेळ आल्यास तोही जनतेसमोर ठेवणार असल्याचे सांगितले.
नमस्ते, मी किरण डगळे, माजी नगराध्यक्ष सिन्नर. आज सकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, नामदेवराव लोंढे, मेहमूद दारूवाला हे सर्वजण कडवा फिल्टर प्लांट या ठिकाणी येऊन त्या ठिकाणची परिस्थिती बघितली. त्या ठिकाणी कर्मचारी काम करत होते. मी एका जागेवर बसलेले होतो. त्यांचे अधिकारी वर्ग असेल, प्रशासनाचे सर्व लोक असेल, ते त्यांचं काम करत होते. आणि त्यानंतर मग त्यांनी आरोप केला की किरण डगळे या ठिकाणी काय करतायत. तेव्हा मी सांगितलं होतं की या ठिकाणी हे गाव माझं आहे, या ठिकाणी शेती माझी आहे, त्या अनुषंगाने मी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु मला सांगावं विशेष वाटतं, सकाळी अकरा सव्वा अकराच्या दरम्यान मी सोनंबेकडे चाललो होतो. जाण्याचा मार्ग तोच आहे माझा. आणि तेच तेच असताना मी बघितलं की कर्मचारी, सिन्नर नगरपालिकेचे कर्मचारी काय कारणास्तव इकडे आले आहेत. म्हणून मी त्यांच्यासोबत पुढे गेलो. पुढे गेलो, त्या ठिकाणी बसलो. त्या ठिकाणी बसलो ते म्हणे की आम्हाला मोजमाप करायचं आहे, आता मटेरियलची विल्हेवाट लावायची आहे, किती मटेरियल ओके आपलं आहे, किती नाही आहे, त्या हिशोबाने सर्व आकडेवारी करून ते नगरपालिकेला कालांतराने जमा करायचं आहे. म्हणजे चांगली गोष्ट आहे, चांगल्या गोष्टी करतायत. त्या ठिकाणी तुम्ही जे फी C C T V footage वगैरे असेल तर तुम्ही चेक जर केले असेल, मी एक जागा सोडून कुठल्याही याच्यात मी इन्व्हॉल्व झालेलो नाही. आणि हे चोरी प्रकरण हे तर मला माहीत नाही. बरं, चोरी माझ्यासारख्याला जर करायची असते किंवा प्रशासनाला करायची असते तर हे दिवसा कशाला करा, संध्याकाळी केली असते ना, दिवसा तुमच्यासमोर कशाला कोणी आलं असतं. बरं, हे जर करायचं होतं आणि जर मला जर छुपे डाव करायचे होते तर मी एकोणतीस तारखेच्या आधी केलं असतं. मी आता दोन तारखेला कशाची वाट पाहिला असते. परंतु हे विशेषतः मला सांगणं खूप चुकीचं वाटतं आणि यांनाही समजत नाही असं मला विशेष वाटतं की एकोणतीस तारीख झाल्यानंतर माझा या नगरपालिकेचा संबंध फक्त की त्या ठिकाणी काम सुरळीत झालं पाहिजे, माझ्या असलेल्या किंवा माझ्या नागरिकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, ते काम करून घेणं, त्या ठिकाणी जाण्याचा किंवा न जाण्याचा हा उद्देश नाही. परंतु हे या टाईपचे जे काही आरोप लावले जात आहेत हे चुकीचे आहे, ते चांगलं नाही आहे. राजकारण होत राहणार, राजकारणाची दिशा ही कळत राहते. आता हे मेहमूद दारूवाला साहेब आहेत, त्यानंतर बाळासाहेब उगले आहे, यांना यांच्या घरात राहता वागता येत नाही, यांना यांच्या पक्षात राहता येत नाही, यांना यांच्या सहकार्यासोबत व्यवस्थित राहू शकले नाही, ते आमच्यासोबत काय राहणार आहे? कारण त्यांना हा राजकारणाचा भाग आहे, राजकारणासोबत हे ब राहणं हा त्यांचा स्वाभाविक गुण आहे. परंतु मटेरियल विकणं, मटेरियल कोणीतरी नेणं असं कसं होऊ शकतं? बरं, ते मटेरियल नेण्यासाठी एखादी त्यांनी गाडी तरी बघितली त्या ठिकाणी, एखादा जे सी बी तरी बघितला, एखादे दहा पंधरा माणसं माणसं मसं उचलणारे तरी बघितले.
पण त्या ठिकाणी मी सोडलं तर सर्व कर्मचारी हे नगरपालिकेचे होते, ते कॉन्ट्रॅक्टचे असो किंवा परमनंटचे असो, त्यात तर काय वाद नाही. बरं, त्यानंतर त्यांना जर सांगणार जर अधिकारी वर्ग असेल तर अडचण काय मला लक्षात नाही आली. ते त्यांचं काम करते, सुट्टीच्या दिवशी करो नाही तर न करो. पाणी पुरवठा योजनाच अशी आहे की त्याला ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्हाला काम करावं लागतं. मग ते जर काम करत असेल तर अडचण काय आली? आणि त्या ठिकाणी जर मी सिन्नरकडून सोनांबे गावाकडे जर माझ्या गावाकडे जात असेल तर त्याची काय अडचण आली? बरं, चोरी करत असेल, मी जर चोरी करणार असेल संध्याकाळी केली असती, दिवसा कशाला केली असती? बरं, त्यानंतर जर एकोणतीस तारखेच्या आज पाच वर्षभर जर मी ठिकाणी सांभाळत असतो, जर एखादी वस्तू घ्यायची घेऊन घ्यायची न्यायची असती नक्की नेली असती. यांच्यासारखं मी कधीच केलं नाही. यांनी तर वाळूच्या गाड्या घरी नेलेल्या आहे, ऑफिसच्या खुर्च्या यांच्या ऑफिसमध्ये. आता हे मी सांगायचं का? परंतु हा राजकारणाचा भाग नाही आहे, राजकारणाची वेळ नाही. पण ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा यांच्या घरातले दगड, वीट, वाळू आणि यांच्या ऑफिसमधल्या खुर्च्या हे सुद्धा मी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवेल. परंतु ज्यावेळेस जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्फत काम करत असताना, आम्ही या सत्तेत काम करत असताना तुम्ही बघितले असेल, पाणी पुरवठा योजना असेल किंवा दुसरं कुठलं काम असेल, आपल्या इमानदारीने काम करण्याचा प्रयत्न केला आहे. यांनी तेवीस टक्के अबो देऊन योजनेचे काय बट्ट्याबोळ केलं हे मला माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे. जागा खरेदी करताना चार पट खरेदी केली हे मला माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे. परंतु आता असं आहे की परिस्थिती आत्ता न बोलता याच्याविषयी कायदेशीर कारवाई आम्ही ऑलरेडी केलेली आहे. त्यांचं पत्रक यांच्यापर्यंत गेलं आहे, कोर्टा थ्रू यांना मेसेज गेला आहे आणि कालांतराने यांना याच्यासोबत पुढं यांच्यावर कारवाई होईल अशी पण कंडिशन आहे. आज या ठिकाणी मेहमूद दराले असेल, त्यानंतर बाळासाहेब उगले असेल, की आम्ही ते सांगता की आम्ही नगरपालिकेत हितगुज करते. अरे हितगुज करतं म्हणजे एखाद्या गोष्टी जर संपुष्ट काम असेल तर जाणं योग्य नाही का? गेलं पाहिजे, आपलं काम सांगितलं पाहिजे, ते करून घेतलं पाहिजे. असं प्रशासक जरी लागला तर ते काम तर करून घ्यायची पद्धत ठेवा लागेल ना. की आज नगर लोकांनी आमच्यापर्यंत विश्वास ठेवला असेल, मग पाच वर्षे संपले, प्रशासक लागला म्हणजे आपण काहीच काम करायचं नाही का, घरी बसायचं का, असा अर्थ होतो का? नाही. त्यासाठी आमच्यासारख्याला जावं लागेल, यांनी घरी बसावं, यांना त्यातून संपुष्टात यांना घरी बसावं अशी इच्छा आहे का ते घरी बसेल पुढच्या काळात, असं पण होऊ शकतं, काय हरकत नाही. परंतु असे आरोप करणं यांच्यापर्यंत चुकीचे आहेत आणि नक्कीच याबद्दल मी सर्व सिन्नरकरांना सांगाल की अशा चुकीच्या व्यक्तीसोबत राहून आपल्या सिन्नरकरांचा होणारा त्रास हा नक्कीच संपवावा असं मी या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत.
आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.